हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि सकाळी सकाळी रविवारी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी इथं थोडं सकाळचं मी माझं आवरत आहे आणि नंतर झेप्टोवरून आलेली आहे ही मधुर शुगर. आणि आमच्याकडे रोजच झेप्टोवरून एकदा तरी डिलिव्हरी होते, कारण झेप्टो कसं आपल्याला 15 मिनटात पोहोचवतं आणि प्राईजमध्ये पण 10-20 रुपयाचा फरक पडतो. तर काही घ्यायचं असेल, समजलं अचानक की आपल्याला काहीतरी घरात नाही आहे, तर आम्ही पटकन मागवतो. आणि आता सुरू आहे पुढचा बघा व्हिडिओ तुम्ही.
बनणार आहे आज custard. हे दूध ठेवलेलं आहे गरम करून, याच्यात मँगोची custard पावडर टाकलेली आहे. आता याच्यात फळं कट करून टाकायची आणि थंड थंड. बरोबर झाले थिकनेस आहे ना.
आणि नंतर सुरू आहे सकाळचं थोडीशी आवराआवर. तर तो दिवस होता रविवारचा, तुकाराम महाराज बीजेचा. तर त्या दिवशी पाहुणे येणार होते घरात, माझे भाऊ आणि वहिनी येणार होती. तर थोडीशी इथं मी आवराआवर करत आहे, बेडशीट वगैरे घालून घेत आहे. थोडंसं कसं पाहुणे आले की आपलं सगळं व्यवस्थित असावं असं वाटतं. रोज काही इकडे तिकडे एखादी गोष्ट वस्तू पडलेली असेल तर चालते, तर कोणी येणार असेल तर व्यवस्थित असावं म्हणून मी बेडशीट वगैरे चेंज करून घेत आहे. आणि बेडशीट व्यवस्थित बसावं म्हणून मी तुम्हाला बघा इथं एक अशी ट्रिक दाखवत आहे, कसं फोल्ड करायचं बेडशीट. आणि बेडशीट्स कसे शक्यतो कॉटनचे बेडशीट असावेत. हे माझं बेडशीट कॉटनचं आहे, पण त्याची लेंथ आणि विड्थ थोडीशी कमी आहे, त्याच्यामुळे ह्या गादीला ते व्यवस्थित बसत नाही. तरी पण मी प्रयत्न केलेला आहे ते फोल्ड करायचा. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड केलं तर बिलकुल गादीवरून बेडशीट इकडं तिकडं सरकत नाही. किंवा मग दुसरी पद्धत आहे ती आपण कोपऱ्यांवर गाठ किंवा नॉट बांधायची आणि ती गादीच्या खाली ती फिक्स करायची, त्याने पण बेडशीट आपले हलत नाहीत. आणि आत्ता तर मी इलॅस्टिकचेच बेडशीट्स घेतलेले आहेत, तर त्याला काही बेडशीट हलायची किंवा इकडे तिकडे व्हायची काहीच आवश्यकता नाही आहे, ते व्यवस्थित बसतात. तर बघा कॉटनचे बेडशीट आहे आणि एकदम छान आणि मस्त क्लीन नीट दिसत आहे.
आणि इथं ऐश्वर्या टोमॅटोची चटणी करणार आहे, तर त्याच्यासाठी तिने टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आणि इथं मी सॅलडसाठी फ्रूट्स थोडेसे कट करत आहे. त्याच्यात सगळ्यात अगोदर डाळिंब घेतलेलं आहे आणि फ्रूट्समध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण फ्रूट्स घेऊ शकतो. तर माझ्याकडे होतं केळी होती, सफरचंद होतं, डाळिंब होतं, खरबूज होतं, कलिंगड पण होतं आणि द्राक्ष होतं. चिक्कू मिळालं नाही, कच्चे चिक्कू होते त्याच्यामुळे काही ते मला मिळाले नाहीत, तर चिक्कू पण टाकत जा. आणि कलिंगड ऐश्वर्या नको म्हटली म्हणून मी कलिंगड नाही टाकलं. खरबूज, केळी, द्राक्ष, डाळिंब आणि सफरचंद ही फळं टाकली. तर शक्यतो आंबट फळं टाकू नका, जी गोड फळं आहेत तीच टाका. आणि मी तीच फळं टाकलेली आहेत, तर चिक्कू नाही मिळालं म्हणून नाही टाकलं. आणि साखर ज्यांना कोणाला आवडत नसेल तर त्यांनी मध टाकून जरी हे salad केलं तरी पण चालतं आणि छान टेस्टी लागतं. तर मी custard पावडर थंड दुधात मिक्स करून घेतली होती आधी थोडी, आणि नंतर ती उकळवून घेतली आणि साखर टाकलेली आहे. मध टाकलं तरी चालतं, साखरेऐवजी तुम्ही गूळही टाकला तरी पण चालतो, कारण हे तसंही आपण थंडच सर्व करत असतो, तर त्याच्यामुळे साखर नाही टाकायची त्यांना, तर त्यांनी गूळ किंवा मधाचा वापर करू शकता. आणि नंतर ऐश्वर्याने थोडीशी टेस्ट केली आणि साखर कमी होती म्हणून परत तिने त्याच्यात साखर टाकली आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते नंतर आम्ही थंड थंड सर्व केलं. तर या तुम्ही पण खायला. तर ते खाताना काही दाखवलेलं नाही आहे, मग पाहुणे आले होते तर माझ्या भावाला वगैरे हे इतकं काही आवडत नाही म्हणून मी काही नंतर दाखवलं नाही.
किती वाजले? 6.
नंतर ऐश्वर्याने दुपारी टोमॅटोची चटणी वगैरे केली, आमचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी आम्ही निघालेलो आहे बाहेर.
असू दे, असावे आपले. तर आज आहे तुकाराम बीज आणि आम्ही निघालेलो आहे देहूला तुकाराम बीजाच्या दर्शनाला. तर अक्षय, विकी, मी आणि काय काय सारिका जायचं? हा, जाऊ ना. चला. हॅलो
हॅलो, ही ऐश्वर्या.
चला, घेतलं घ्यायला पाहिजे. जायचं बाई माझा मोबाईल. चालेल बाबा, बाय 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 ना, टाटा. आता देहूला जाऊन तुम्हाला भेटतो, दाखवते मंदिर देहूला जाऊन. चला.
तर इथं आम्ही जवळजवळ देहूच्या जवळ आलेलो आहोत. संध्याकाळचे 7:30 वाजत आलेले आहेत, अंधार पडलेला आहे. घरून निघालो तेव्हा थोडासा उजेड होता, 6:45 वाजले होते आणि आता इथं देहूत पोहोचेपर्यंत 7:30 वगैरे वाजलेले आहेत. तर चला बघूया आपण देहूत किती गर्दी वगैरे आहे ते.
लाईट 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 नाही नाही, अंधार सगळा तिथं दिसतंय तेवढं दिसतंय. ए पोरगं कुठे?
तर इथं आम्ही देहूत पोहोचलेलो आहोत आणि गाडी आमची जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर मागे लावलेली आहे आणि तिथून आम्ही चालत चालत मंदिराकडे जात आहोत. तर बघा तुम्हाला गर्दी दिसत आहे, येणाऱ्यांचीही गर्दी आहे आणि जाणाऱ्यांचीही गर्दी आहे. पण आम्ही म्हटलं पुढे गाडी घ्यायला नको, चला आपण चालत चालत जाऊया. तर संध्याकाळचे 7:45 वाजलेत तरी पण इतकी गर्दी आहे. आणि जर तुम्ही दिवसा 12 वाजता ह्या तुकाराम बीजेचा एक सोहळा असतो तेव्हा जर आलात तर 4-5 किलोमीटर अंतरावर आपल्याला गाड्या लावाव्या लागतात आणि तिथून आपल्याला चालत जावावं लागतं. तर बघा किती हे भाविक भक्त किती प्रेमाने आणि आनंदाने ह्या देहूनगरीत येतात. हा तुकाराम बीजेचा सोहळा याची देहा याची डोळा बघण्यासाठी खूप मोठ्या संख्येने इथं हा वैष्णवांचा मेळा जमतो. जवळजवळ 2 ते 3 लाख वैष्णव या देहूनगरीत येतात. जी संत श्री श्रेष्ठ संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही देहूनगरी आहे. तर तुकाराम बीजे दिवशी इथं हे जे भाविक भक्त आहेत तर ते खूप मोठ्या संख्येने येतात. आणि ह्या भाविक भक्तात जास्त तर प्रमाणात शेतकरी वर्ग असतो, म्हणजे शेतकरी असतात तर ते जास्त प्रमाणात येतात. तर कारण खूप प्रेमाने आणि भक्तीने ते लोक हा सोहळा बघण्यासाठी अगोदरच 2 दिवस येत असतात. तर खूप गर्दी असते. तर आम्ही चाललेलो आहे पुढे पुढे. तर तुम्हाला दिसत आहे मंदिर आलेलं आहे आणि ते मंदिर बघा किती रोषणाई केलेली आहे, किती दिव्यांनी ते सजवलेलं आहे, फुलांनी दिव्यांनी हे पूर्ण तुकोबारायांचं मंदिर जे आहे ते पूर्ण सजवलेलं आहे. आणि इतकं छान वाटत होतं तिथं गेल्यानंतर, खूप शांत आणि समाधान वाटत होतं. आतमध्ये गेल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही रात्री आलो होतो तरी पण इतकं छान वाटत होतं.
काय करायचंय? जाते लगेच पटकन ती ही. चला.
आणि इथं आम्ही लाईनीत उभे राहिलेलो आहोत तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर साईडनी बघा किती ह्या भाविक आहेत ते येऊन थांबलेले आहेत आणि दुपारीच तुकाराम बीजेचा सोहळा पार पडलेला आहे, तरी पण ते आज रात्री इथंच मुक्काम करणार आणि पहाटे पहाटे निघून जाणार. तर कुठल्याही गोष्टीचे ऊन वारा किंवा थंडी याची विचार न करता हे खूप श्रद्धेने भाविक इथं जमा झालेले असतात आणि खूप प्रेमाने ते ह्या तुकाराम महाराज बीजेचा सोहळा बघण्यासाठी आलेले असतात.
आमची गँग आहे ही सगळी. <laughs> दिसतंय बघा, ऐश्वर्या हाय करते, त्याच्या मागं अक्षय, अक्षय करतोय, रूपा, सारिका, ज्ञानू, विकी, प्रणीत. हेच आहे ना ते ह्याचं झाड नांदरूक पिंपळाचं ना. हो हेच.
तर हे देहूतलं जे तुकाराम महाराज ज्या दिवशी वैकुंठाला गेले तर ह्या झाडाखालून म्हणजे ह्या नांदरुकी खालून ते वैकुंठाला गेले, तर ते हे नांदरुकीचं झाड आहे. आणि तुकाराम बीज म्हणजे काय, तर तुकाराम बीज म्हणजे फाल्गुन द्वितीयेला फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले, म्हणजे जिवंतपणी ते वैकुंठाला गेले पुष्पक विमानात बसून 12 वाजता. तर तो दिवस म्हणजेच तुकाराम बीज असं मानलं जातं. आणि त्या दिवशी दुपारी 12 वाजता हे जे नांदरुकीचं झाड आहे ते थोडंसं हलतं असं सगळ्यांना वाटतं. आणि ते बघण्यासाठी इतके भाविक लोक अगोदरच 2 दिवस अगोदर इथं येऊन थंडीत किंवा निवारा नसतानाही तिथं येऊन ते राहतात. का तर की ते आपल्याला जे झाड नांदरुकीचं हलतंय ते दिसावं म्हणून. आता ते कित्येक जणांना दिसतं किंवा नाही हे नाही माहीत, पण ते एका श्रद्धेने हे जे वैष्णव आहेत ते इथं देहूत जमा होतात. आणि इथं आत गाभाऱ्यात बघा फुलांनी छान अशी आरास केलेली आहे. आम्ही आलेलो आहे गाभाऱ्यात आणि छान मस्त आणि छान प्रसन्न मनाने दर्शन घेतलं. तर इथं ऐश्वर्या, अक्षय, विकी, माझ्या बहिणीचा मुलगा, बहिणीची मुलगी, सुनबाई, आम्ही सगळेच आलेलो आहोत आणि दर्शन घेत आहोत.
मला नाही म्हणले. आता निवांत आहेत माणसं.
तर सगळ्यांनी बारीबारीने दर्शन घेतलं आणि फार घाई नव्हती. संध्याकाळी आम्ही उशिरा त्याच्यासाठीच आलो होतो की छान दर्शन व्हावं म्हणून. फोटो वगैरे काढले आणि छान मस्तपैकी दर्शन घेतलं आणि आम्ही नंतर पुढे गेलो. इथं बाहेरचा पण परिसर इतका छान वाटत होता आणि जागोजागी हे सगळे माहिती फलक लावलेले आहेत, दिव्यांची रोषणाई केलेली आहे, फुलांची आरास केलेली आहे. कळस बघा किती छान दिसतोय तुकाराम महाराजाच्या मंदिराचा आणि लाइटिंग वगैरे एकदम छान केली होती. आणि हे समोर दिसत आहे तेच आहे नांदरुकीचं झाड. ते बरोबर 12 वाजता हलतं असं सर्वांना वाटतं. तर तेच बघण्यासाठी किंवा ते दिसावं ह्या आशेने सगळे लोक इथं जमतात. पण
हे ना, हा हे आहे नांदरुकीचं झाड, छान सजवलंय याला. 12 वाजता बरोबर हालत नांदरुक पिंपळ अख्खाई काय हे ना, मस्त सजवलंय छान. हा विठ्ठल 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 विठ्ठल.
चला चला चला, मस्त सजवले, छान वाटते आतमध्ये आहे ना. ते सगळं इथं माहिती फलक आहे.
आणि बाहेर पण असे ठिकठिकाणी माहिती फलक लावलेले आहेत, तर जे लोक येतात त्यांच्यासाठी ही माहिती आहे. छान अशा मूर्त्या आहेत आणि समोर मंडप घातलेला आहे. अगोदर तर इकडं काहीच नव्हतं, तरी पण इतके लोक यायचे. आत्ता तरी थोडीशी इकडं सोय केलेली आहे. अगोदर तर असं ओपनच होतं.
पूर्ण झाडाच्या पाराला सजवलंय सगळे. पुढे या प्रणील, या या प्रणील पुढे या, प्रणील पुढे.
तर इथं हा असाच रात्रभर तुकोबारायांचे अभंग वगैरे म्हणले जाणार, भजन चालू राहणार, कीर्तन चालू राहणार. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जे मी दाखवलं ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे.